नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 21 डिसेंबर 2023. आजचे महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बाजार समित्यामध्ये काय होते, चला बघूया. बाजार समिती आहे हिंगणघाट. कापसाची अवकाळी 8000 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. कापसाची अवकाळी आहे 1525 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा. कापसाची अवकाळी आहे 3804 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण कापसाला दर आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. अवकाळी आहे 1336 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 7900 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6950 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. अवकाळी आहे 96 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7011 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6870 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परभणी. अवकाळी आहे 775 क्विंटलची. जास्तीत जास्त कापूस बाजारभाव आहे 7180 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. अवकाळी आहे 486 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7020 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6895 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे संगमनेर. अवकाळी आहे 130 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला भाव आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6250 रुपये प्रति क्विंटल. कापूस चांगला असेल तर 6800, 900, 7000 या रेंजमध्ये आज कापसाला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.